हे पहा, आमच्या घरी नवरदेव आलाय आणि नवरदेवाने पत्रिका कशी लिहिते. हे बघा. शिवदास घनश्यामराव सूर्यवंशी, पोलीस जोडी, मूळ पत्रिका, मामा मामी.
3 मार्च लग्नाची तारीख आहे.
धन्यवाद.
लक्षात ठेवा, जरूर या.
100%, 100.
हो.
चोर एक दे ना मला, दे ना एक.
लोण्याचा गोळा.
एक नाही, काही नाही, चार चार.
तर ह्याच्यामधून किती तूप तयार होईल?
अर्धा किलो होईल.
पण किचनची काय अवस्था केलेली आहे!
ओ, तुम्ही किचनचं दाखवता, मग यायची ना मदत करू लागायला. बरं, आता शेवटी झालं. हे पहा, आमच्या घरी नवरदेव आलाय आणि नवरदेवाने पत्रिका कशी लिहिते. इकडे बघा, शिवदास घनश्यामराव सूर्यवंशी, पोलीस जोडी, मूळ पत्रिका, मामा मामी आर्या शौर्या.
सहकुटुंब सहपरिवार लग्नाला येणे. लग्नाला 4-5 दिवस आधी येणे.
बघा, 4-5 दिवस आलं तर.
कारण काय?
4-5 दिवस.
ह्यांचं सरांचं नाव टाकले, पण आमच्या बहीण बाईला राग येते.
हा, म्हणून पोलीस जोडी.
त्यामुळे पोलीस जोडी केलं. त्याच्यानंतर मूळ पत्रिका दिली आणि मग मामा मामी असते तर ज्ञानभाऊ म्हणेल, तुलाच दिली पत्रिका, आमचं नाव कुठं आहे? मग ते मामाला मेन्शन केलं. पुन्हा मामी म्हणेल, अहो आमचं नाव कुठं आहे? मग मामा मामी दोघांना केलं. आमच्या भाच्या पुन्हा पाहत्याला आर्या शौर्या तिला पण दिलंय. आणि तसंच सहकुटुंब सहपरिवार लग्नाला अवश्य येणे ही नम्र विनंती.
मग गावाकडचे सर्व घेऊन येते.
नाही.
कोल्याकडचे बी आणते, सासर माहेरचे दोन्हीकडचे आणते.
मग त्यांच्यासाठी आहे, एवढ्या पत्रिका आहेत, एवढ्या पण देऊ आपण तसं.
नाही, बरोबर, बस झालं, बस झालं, बस बस. भावना समजल्या भावा तुझ्या.
3 मार्चला लग्न आहे, नक्की या तुम्ही पण.
आणि 3 मार्चला कुठे आहे ते बी सांग भावा.
परळी वैद्यनाथ, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, जे की आपल्या बीडमध्ये आहे.
तो 3 तारखेला, 3 मार्चला पोलीस जोडी, मामा मामी आर्या शौर्या रविवारी 3 तारखेला नक्की परळी वैजनाथला जाणार आहेत मामाच्या लग्नाला. तर आम्हाला जर तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्ही पण नक्की येऊ शकता मंदिरामध्ये. आणि लग्न आहे 1 वाजता.
12.
12 1 एकच झालं.
हो. हो, एकच.
आणि दादू इकडे फक्त शाळा असल्यामुळं ह्याचा सक्का मामा आहे दादू सिद्धूचा, तर हे येणार नाही.
दादूला वाणी तुला नको.
येणार नाही.
उजेड यायला पण.
इकून घे, इकून. शौर्या पण आलेली आहे आणि शौर्याचे पप्पा पण आलेले आहेत.
चालू.
कुठे शौर्य, कुठे आहे?
ती काय शौर्या शूज काढायली ना.
आली ना.
बसा.
शौर्या लवकर आली.
ये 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 शौर्या.
द्या.
3 मार्च लग्नाची तारीख आहे.
धन्यवाद.
लक्षात ठेवा, जरूर या.
100%, 100.
हो.
आणि त्यांनी बघा ना पत्रिका कसं लिहिले ते बघा अगोदर. हा.
बघितलं नाही काय?
हा.
कुटुंब सहपरिवार.
त्यांचं आर्य शौर्याचं पण नाव टाकले.
तुझी पण पत्रिका आहे बघ.
कारण भाचीनं कोणा म्हणून मामा आमचं नाव कुठं गेलं?
जायचं का नाही शौर्य लग्नाला या मामाच्या?
यायचं का नाही?
शौर्याला बोर होते.
नाही, जाऊ दे मग. मम्मी पप्पा दोघच जण येतील, तुम्ही दोघ जण घरी राहा. चालतंय का असं?
2-3 दिवस झालं व्हिडिओ नाही आणि कशामुळं नाही तर बंदोबस्तची घाई गडबड, त्याच्यानंतर घरातली कामं आणि लेकराचा अभ्यास. आणि आज विशेष तर रोज पण पोळी भाजी पोळी भाजी, लेकरं पण बोर झाले आणि आपल्याला बी थोडंसं चटकमटक खावं असं वाटतं. तर मस्त त्यांना मुरकुल तळले, चिप्स आणि त्यांच्या आवडते 2 प्रकारचे चिप्स, एक येलो कलरचे एक रेड कलरचे. आणि विशेष त्याच्यासाठी म्हणजे मुरकुल आणि चिप्स तर तळलेच तळले, पण लेकरांना नेहमीच म्हणजे तेलकट वगैरे पण जास्त द्यायला न पाहिजे. तर दुसरं जे बाजूला कुकर दिसत आहे तर त्या कुकरमध्ये मी सर्व प्रकारच्या डाळ टाकलेल्या आहेत आणि तांदूळ, त्याच्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, थोडीशी हळद असं करून 2-3 सिट्ट्या होऊ देणार आणि खूप गाळ शिजू देणार ती. आणि त्याचा करायचा आहे आपल्याला मस्त दाल खिचडा, जो की तुम्ही हॉटेलमध्ये खाल्ला असेल कधी, पण घरचे घरी दाल खिचडा मस्त पौष्टिक सर्व प्रकारच्या, म्हणजे एरवी तर वरणामध्ये फक्त आपण तुरीची डाळ खातो, तर यामध्ये मसुरीची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ, त्याच्यानंतर थोडीशी म्हणजे चवीनुसार जिरे, मोहरी, मीठ, हळद हे सर्व टाकून मस्त 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि त्याच्यानंतर त्याला तडका द्यायचा. तर घरच्या घरी आपला दाल खिचडा तयार होईल आणि आमच्या घरी तर सर्वांनाच आवडतं आणि तुमच्याकडं पण नक्की एकदा ट्राय करून पहा. मस्त रेसिपी आहे आणि झटपट जशी तुम्ही खिचडी करता त्याच पद्धतीने फक्त ही पातळ खिचडी होणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण मुगाच्या खिचडी म्हणजे खिचडीला फक्त मुगाची डाळ टाकतो, तर यामध्ये बच्चे कंपनीला सर्व प्रकारच्या पौष्टिक आहार, डाळ वगैरे सर्वच भेटणार आहे त्याच्यामध्ये. आणि विशेष शोरूला आणि साहेबांना खूप जास्त आवडतो, तर त्याच्यामुळं हा आज बेत बनवलेला. मुरकुल वगैरे तळणं झालेले, तर आता दाल खिचडा कसा बनायचा त्यासाठी साईडला मी कोथिंबीर चिरून ठेवलेली, त्याच्यानंतर 2-4 हिरव्या मिरच्याचे तुकडे, लसणाच्या 2-3 पाकळ्या, त्याची थोडीशी बारीक पेस्ट केलेली. आणि हे पहा कुकरचं मस्त शिजलेलं आहे. आणि बरेचसे म्हणजे अजून हे काय करावं काय करावं नेहमीच प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडलेला असतो आणि त्यांच्यासाठी हा खूप म्हणजे आपण जसं वरण हाटतो त्याप्रमाणे हे झालेलं. आणि विशेष कधी पण खिचडी झाल्याच्या नंतर किंवा काही पण कुकरमध्ये ठेवल्याच्या नंतर त्याची पूर्ण वाफ जाऊ द्यायची वरती आणि त्याच्यानंतरच कुकर काढायचं, नाही तर कुकरचा स्फोट होईल. म्हणजे प्रत्येक भरपूर महिला घाईघाईत गडबडीत लेकरांना देण्यासाठी जेवायला किंवा काही लक्ष नसल्यामुळं कधी असे अपघात होतात, तर तो अपघात टाळण्यासाठी पूर्ण अगोदर हवा जाऊ द्यायची आणि त्याच्यानंतरच कुकर खोलायचं. ही म्हणजे म्हणजे चांगली गोष्ट आहे ते म्हणजे काळजी घेतणं, कारण की गडबड घाई काय कामाची नाही. थोडा उशीर झाला तरी हरकत नाही, पण ते कुकर थंड झाल्याच्या नंतरच ते ओपन करा. हे पहा ओपन केलेलं आहे आणि आता मस्त छान आपली ती खिचडी मधातली शिजलेली आहे आणि त्याला थोडंसं पाणी टाकून त्याला आपण जसं वरण हाटतो त्याप्रमाणे हाटायचं, म्हणजे जास्त पण नाही, थोडंसं रईच्या साह्याने. त्याच्यानंतर इकडं तेलाची कढई आणि त्या कढईमध्ये तडका देण्यासाठी काय काय लागतं. आता ही आपण म्हणजे जे रेग्युलर मीठ वगैरे टाकून जशी खिचडी शिजवतो तशी शिजवून घेतली. त्याच्यात थोडंसं टाकताना पाणी वगैरे टाकून घ्यायचं. आणि इकडं जी पाठीमागे तुम्हाला कढई दिसते तर त्या कढईमध्ये आपण त्याला दाल तडका देणार, म्हणजे दाल खिचड्याला तडका देणार आहोत. तर तो तडका कसा द्यायचा पाहू शकता. त्याच्यामध्ये नेहमीचप्रमाणे शौर्याला काही म्हणजे खाण्यासाठी दम निघत नाही आणि तिचं चालू झालं चिप्स, आपण पण खायली आणि कॅमेरामॅन आपली दिदी आहे, दिदीला पण द्यायली. आणि मी माझ्या घाईमध्ये करण्याच्या आणि त्यांना फक्त खाण्यासाठी मस्त. तुम्हाला म्हटलं होतं ना थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे थोडंसं ते पातळ होते आणि त्याच्यामुळं म्हणजे खायला पण मस्त चम्मचनी छान जाते. आणि त्याच्यावर गरम गरम थोडंसं तूप टाकायचं, अजूनही चांगलं लागतं. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पौष्टिक आहार आहे आणि सात्विक जेवण, जास्त तिखट वगैरे टाकायचं नाही, कारण की लहान मुलं म्हणजे घरी ज्याच्या असते ते टाकायचं नाही. आणि ज्यांना आवडतं जास्त तिखट ते आपल्या चवीनुसार तिखट मीठ टाकू शकतात. हे पहा झालेले मोहरी आणि जिरे गरम तेलामध्ये टाकलेले इथं. त्याच्यानंतर लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर कच्ची मी त्यामध्ये काही टाकली आणि काही इकडं टाकली. आणि तो तडका जास्त जळू नये म्हणून गॅस बंद केलेला आणि तो झालेला तडका त्या दाल खिचड्यामध्ये टाकून द्यायचा. आणि हा असा आपला स्पेशल असा दाल खिचडा तयार झालेला. आणि हा तयार झालेला खिचडा साहेबांना आणि मुलींना कसा आवडतो हे पहा. म्हणजे थोडंसं पाणी टाकायचं अजून गरम करण्यासाठी आणि खूप म्हणजे चविष्ट आणि मस्त होतो. आणि हे झालेलं आहे रेडी आपला दाल खिचडा. आणि हे प्लेटमध्ये तयार केलेला त्यावरती मस्त गावरान तूप, घरी बनवलेलं तूप टाकायचं आणि खायला तर तोंडाला पाणी सुटते असं मस्त. कारण की हॉटेलमध्ये जर जाल तर 140 रुपयाला प्लेट असती आणि तीच आपण घरी मस्त केली तर पोटभर सर्व घरचे पण खाताल आणि एवढं म्हणजे घरच्यासारखी स्वच्छता वगैरे डोळ्याच्या माघारी हॉटेलमधलं कसं भेटतंय, पण ते पण आपल्याला मस्त लागतं <laughs> त्यात काही शंका नाही. कधी कधी बाहेरचं पण खायला पाहिजे, पण नेहमीच बाहेरचं खाणं योग्य नाही. हे पहा साहेब सर्वात शेवटी आलेले तेवढं वाढू लागण्यासाठी, <laughs> कारण की आता सोनी मामी आणि ज्ञानू मामा पण नसल्यामुळे आम्हीच चौघजण घरामध्ये आणि ड्युटीहून आल्याच्यानंतर हे सर्व करणं आणि ही गडबड घाई आपली आपली करण्याची कामाची, त्यामध्ये साहेब पण थोडासा हातभार लावतात नेहमीच आणि त्यांनी हातभार लावतात म्हणून मी पण एवढी खुश असते. <laughs> मध्ये मध्येच आर्याला मुरगुल अगोदर शौर्याने खाऊ घातले आणि आता हे खाऊ घालतायत. मला तर कधी कधी असं वाटतंय. पायांचे जेवण झाले, रात्री आम्ही मग झोपलो. सकाळी उठल्याच्या नंतर 8 दिवसाचा लोण्याचा गोळा काढायचा होता, तो मी काढत आहे आणि त्यामध्ये पहा साहेब कसं बोलतायत.
लोण्याचा गोळा.
तर ह्याच्यामधून किती तूप तयार होईल?
अर्धा किलो होईल.
पण किचनची काय अवस्था केलेली आहे!
ओ, तुम्ही किचनच दाखवता, मग यायची ना मदत करू लागायला. <laughs> बरं, आता शेवटी झाल्यावर सगळं आलं. सगळे चिकट चिकट हात होते, ते उडाले.
<laughs>
शहाणे मात्र.
छान छान. नाही, हे यातून तूप किती होईल सांगितलं नाही तुम्ही.
अर्धा किलोच्या वर होते.
अरे बापरे! आणि किती दिवसापासून ही साय जमा केलेली आहे?
8 दिवस झाले.
8 दिवसामध्ये एवढी?
हा.
अरे बापरे! म्हणजे एक साधारणतः 8 लिटर दुधावरची साय आहे समजा ते, बरोबर ना?
हा. Yes yes.
आता जर 50 रुपये लिटर दूध बोलला तर एक 400 रुपयाचं दूध साधारणतः.
तुम्हाला मी हिशोब करायला बोलली नाही. माझा हे बटन बंद करा, ते व्हिडिओ हे निघत नाही बघा हे हातासारखं.
थांबा थांबा थांबा. हा, ठीक आहे. ताक किती तयार झालं?
ताक नाही हो, नुसती साईड टाकली होती.
अरे.
ताक बीक काही नाही. ते ताक टाकायचं म्हणल्यावर मग हे होते, लगेच लगेच करावं लागते 3-4 दिवसात मग.
असं.
आज रविवार सुट्टी आहे म्हणून केलं मी.
छान छान छान.
मला होत नाही ना.
अतिशय वेळेचा सदुपयोग केला तुम्ही.
स्वयंपाक राहिलाय सदुपयोग. किती, 9 वाजले काय?
हो.
अवघड आहे बाबा. हा?
हं?
आमची जिंदगी अवघड आहे.
<laughs> तुम्ही तुम्ही तुमच्या हातानं निवडलेली आहे, त्याला तरी खराब नका म्हणू की.
तसं नाही, कामाच्या बाबतीत म्हणाले हो.
हा, नाही, ते कामही काही गोष्टी आनंदाच्याच गोष्टी असतात. त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद मानला पाहिजे. जर आपल्या कामाप्रती आपण उत्साह नाही दाखवला तर मग कुठलीच गोष्ट आनंदाची नाही तसं बघायला गेलं.
आहाहाहा. थोडीशी हेल्प केल्यावर अजून जास्त उत्साह येते मला, हे बी तुम्हाला माहिती आहे. तुम्ही मस्त पांघरून झोपणार 9, 9:30 वाजेपर्यंत आणि मी उठून काम करणार. मग जलन येते, जलन थोडी थोडी.
<laughs> असली पाहिजे थोडी थोडी ती पण.
पण ते पण
ठीक आहे, हे काम तुम्ही लवकर आवरून घ्या मग.
ते मला ते मोबाईल ठेवा तुम्ही बाजूला. पाणी टाका माझ्या हातावर, गरम केलेलं आहे ते.
ठीक आहे, ओके. मग मला सांगायला आनंद होईल की हे पाणी जे गरम ठेवले ते मीच ठेवले बरं.
<laughs>
अर्धा किलो तुपाच्या वर तूप तयार झालेलं आणि खूप मस्त तूप झालेलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला आणि आमची गडबड घाई कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.